अरे लका अजित दादा, काय लका का अवस्था करून घेतली. महाराष्ट्र घाबरत होता, पवार साहेबाच्या नावानं खात होता. अहो तुम्ही लका मराठ्यांचं जाती जन्मण्याचा अभिमान बाळगा. आले गेल्याचे आपण नाही, दुसऱ्याचं इमान वरून गेलेलं नाही आपल्यावरनं. म्हणून अजितदादांनी मराठ्यांचा नाद करू नये. तुमचा टांगा पलटी घोडा फरार केल्याशिवाय आम्ही राहणार. अहो चहू बाजूंनी मुंबईत मराठा समाज धडक देणार आहे आणि मुंबईच्या तीन बाजूनं पुन्हा समुद्र आहे, कुठं जाणार? म्हणून या राज्यकर्त्यांनी लक्षात घ्यावं. आणि फरफट व्हायची जी भाषा अजितदादा वगैरे करतात का नाही, त्यांना एक लक्षात येत नाही की जोपर्यंत समाज सत्ता मानतो तोपर्यंत त्या सत्तेला अर्थ असतोय. या लोकांनी म्हणजे ह्यांना सगळं राजकारण माहिती असते कुठं काय. श्रीलंकेतल्या राष्ट्रपतींना देशोदेश पळून फिरावं लागलं का नाही? समाज विरोधात गेला की राष्ट्रपतीला सुद्धा पळून फिरावं लागतंय त्या सत्ताधाऱ्यांना. अरे आम्ही तुझ्या मागे लागल्यावर बाबा हो तुम्ही जाचाल कुठं? तुमचे कारखाने बुडीत निघाले, तुमच्यावर ईडीच्या धाडी पडायल्या, म्हणून तुम्ही कुणाच्या तरी पदराच्या आड चाललाय. आणि लकाजनो आम्ही मराठी आहे म्हणून तुम्हाला किंमत आहे.